नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. तसंच काही प्रचार सभांचे नारळही फुटलेत. पण आता निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिताही लावली जाते. काय असते ही आचारसंहिता, ही लावणं का आवश्यक असतं आणि याची नियमावली काय असते, आणि जर आचारसंहितेचं उल्लंघन झालं तर मग या बाबतीत काय निर्णय घेतला जातो, जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. आचारसंहिता म्हणजे कोणत्याही व्यक्ती, पक्ष किंवा संस्थेसाठी निवडणुकीच्या काळात निर्धारित सामाजिक व्यवहार आणि नियम ठरवून दिले जातात, यालाच आपण आचारसंहिता म्हणतो. आचारसंहिता ही निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यावर लागू होते. तसेच राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये हे आखून दिलेल्या नामावलीला आदर्श आचारसंहिता असं म्हटलं जातं. आदर्श आचारसंहिता का आवश्यक आहे आणि काय आहेत याचे नियम, जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आचारसंहितेची आवश्यकता काय? निवडणूक आचारसंहिता आवश्यक आहे कारण त्यामुळे निवडणूक निपक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत करते. ती निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. आचारसंहिता प्रचाराच्या पद्धतींवर मर्यादा घालते आणि मतदान प्रक्रियेचे नियम आणि मार्गदर्शन तत्त्वे निश्चित करते. त्यामुळे निवडणूक निपक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत होते. काय आहेत आचारसंहितेचे नियम? मतदारांना पैसे वाटणे, महागड्या भेटवस्तू देणे, मतदारांना लालूच किंवा आमिष दाखवणे या सगळ्या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात सक्त मनाई असते. त्यामुळे या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा करता येत नाही. आचारसंहिता काळात कोणत्याही सत्ताधारी मंत्र्याला रस्ते, पाणी, वीज देऊ अशी आश्वासनं देता येत नाहीत. तसंच निवडणुकीवर परिणाम होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची आपल्या आवडीच्या ठिकाणी बदली करता येत नाही. मतदारांना धमक्या देणे, दबाव आणणे हे आदर्श आचारसंहितेचा भंग करणारे ठरतात. आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय रॅली किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची संमती ही आवश्यक असते. आचारसंहिता काळात विरोधकांचा पुतळा जाळणं असं अशा प्रकारचा निषेध नोंदवणंही नियमात बसत नाही. आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेतील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराला प्रतिबंध करते. यामुळे निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढते. आचारसंहितेचं उल्लंघन केल्यास काय होतं? एखाद्या उमेदवाराने आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाला त्यावर कारवाई करण्याचा अधिकार असतो. उमेदवाराच्या विरोधात एफ आय आर दाखल केला जाऊ शकतो. उमेदवाराला निवडणूक लढवण्यास रोखलं जाऊ शकतं. जर दोषी असल्याचं सिद्ध झालं तर तुरुंगवास देखील होऊ शकतो. तर अशाच नवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपलं महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.